आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, त्या डेड बॉडीची ओळख पडलेली नसते, त्यामुळे ती बॉडी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम करण्यासाठी पाठवून अर्जुन घरी आलेला असतो. त्यावेळेस बापू त्याला म्हणतात की आपल्याला कधीपर्यंत ते रिपोर्ट मिळतील? त्यावेळेस अर्जुन म्हणतो की आर्या किंवा चिंचुके जातील ते रिपोर्ट घेण्यासाठी हॉस्पिटलला आणि कळेल आपल्याला लवकरच. तर त्यानंतर सगळेजणच एकत्र आलेले असतात आणि अमोल अर्जुनला ओवाळत असतो असं आपल्याला पाहायला भेटते. आणि त्यावेळेस तो म्हणत असतो की मोठे बाबा, मारीना आपण खरंच खूप मोठी पूजा घालणार आहोत. आणि हे ऐकून विचार करत असतो आणि तो देवाला म्हणत असतो की देवा, तुझी आज मला खूप गरज लागणार आहे, हे रिपोर्ट्स निगेटिव्ह येऊ देत आणि माझी ॲपी मला लवकरात लवकर सापडू देत आणि माझ्या बाळाचं अमोलचं स्वप्न पूर्ण होऊ देत असं तो म्हणत असतो. त्यानंतर तो पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि त्यावेळेस चिंचुके आणि आर्याने ते रिपोर्ट घेऊन आलेले असतात आणि अर्जुन ते रिपोर्ट पाहत असतो. तर ते रिपोर्ट नेमके काय आहेत आणि काय नाही आहेत यासाठी अर्जुन, चिंचुके आणि आर्या तिघेही थोडेसे पॅनिक झालेले दिसत आहेत. ते रिपोर्ट मात्र पॉझिटिव्ह आहेत की निगेटिव्ह आहेत हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल. आणि असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.